श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. भारतीय बुद्धिबळ क्षेत्रासाठी गुरुवारचा दिवस संस्मरणीय ठरला. फिडे बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेत भारताचा डोम्माराजू गुकेश बुद्धिबळाच्या पटलावरील नवा राजा बनला आहे. गुकेशनं वयाच्या अवघ्या अठराव्या वर्षी जागतिक बुद्धिबळ चॅम्पियन स्पर्धेत चीनच्या डिंग लिरेनचा पराभव करून इतिहासातील सर्वात तरुण बुद्धिबळ चॅम्पियन असल्याचा मान मिळवला आहे. गुकेशच्या या जागतिक कामगिरीच्या पार्श्वभूमीवर भारतीय बुद्धिबळपटूंविषयी आणि भारतातील बुद्धिबळ या खेळाची स्थिती याविषयी आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. श्रोते हो, बुद्धिबळाचा खेळ माहीत नाही अशी व्यक्ती शोधणं कठीण आहे. अद्भुत असा हा खेळ जगात सर्वत्र खेळला जातो. फिडे बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेत अटीतटीच्या लढतीनंतर भारताचा डी. गुकेश सर्वात तरुण विश्वविजेता ठरला आहे. त्यामुळे फिडे बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेविषयी सर्वत्र चर्चा सुरू आहे. पहिली आधुनिक बुद्धिबळ स्पर्धा अठराशे एक्कावन्नमध्ये लंडनमध्ये आयोजित करण्यात आली होती. या खेळावर नियंत्रण करणारी संस्था म्हणजे फेडरेशन इंटरनॅशनल डेस एकेक्स. फिडेची स्थापना वीस जुलै एकोणीसशे चोवीस रोजी फ्रान्समध्ये पॅरिस इथं आठव्या उन्हाळी ऑलिम्पिक खेळांमध्ये झाली. गेल्या काही वर्षांपासून भारतीय खेळाडू बुद्धिबळाच्या खेळात जागतिक स्तरावर चांगलं यश मिळवत आहेत. या पार्श्वभूमीवर भारतीय बुद्धिबळ जगत आणि सद्यस्थिती यावर प्रकाश टाकत आहेत आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ प्रशिक्षक आणि मानसोपचार तज्ज्ञ कौस्तुभ वैद्य.
भारतीय बुद्धिबळाची जी सध्याची स्थिती सांगायची झाली तर दोन हजार चोवीसचं जे वर्ष आहे ते आपल्यासाठी खूपच चांगलं होतं, कारण आत्ताच ग्रँड मास्टर डोमाराजू गुकेश हा जगज्जेता झाला. फिडेची ही वर्ल्ड चेस चॅम्पियनशिप असते जी दर दोन वर्षात एकदा घेतली जाते आणि ह्याच्यासाठी निवडणूक असते, म्हणजे एक सिलेक्शन सारखं असतंय, त्याच्यासाठी ज्याला आपण कॅन्डिडेट्स टुर्नामेंट म्हणतो. तर कॅन्डिडेट्स टुर्नामेंट मधून जो ती टुर्नामेंट जिंकतो तो कॅन्डिडेट बनतो, म्हणजे तो चॅलेंजर बनतो वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी खेळण्यासाठी. तर आत्ता ह्याच्या अगोदर म्हणजेच गुकेशच्या आधी चायनाचा ग्रँड मास्टर डिंग लिरेन हा जगज्जेता होता. तर गुकेश कॅन्डिडेट्स टुर्नामेंट जिंकला होता आणि ती सुद्धा त्याच्यामध्ये जगातले दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकावरचे प्लेयर्स म्हणजेच फॅबियानो कारुआना हा एक अमेरिकन ग्रँडमास्टर आहे आणि तसंच हिकारू नाकामुरा हा सुद्धा अमेरिकेचा एक ग्रँडमास्टर आहे. हे जगातले दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाचे प्लेयर्स म्हणजे एवढ्या मोठ्या स्तराचे खेळाडू असताना गुकेश कॅन्डिडेट टुर्नामेंट जिंकला होता आणि तेव्हापासूनच भारतामध्ये बुद्धिबळाला एकंदरीत लोकप्रियता खूप मिळायला लागली. आता ह्याच्या पुढे म्हणजे डिसेंबरमध्ये तो जाऊन खेळणार आहे, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये होतं हे तेव्हा आपल्याला माहिती होतं. ही जी स्पर्धा झाली ती एप्रिल जून मध्ये असते. तर तो कॅन्डिडेट बनलाय, तो ह्याच्या पुढे जाऊन डिंग लिरेन बरोबर खेळेल, ते पण चौदा गेम्स असतील. तर ह्याच्याबद्दल थोडीफार चर्चा चालू होती. बट आता जसं जसं आपण बघितलं गुकेश आणि डिंग लिरेनमध्ये जे गेम्स झाले ते चौदा दिवस चौदा गेम्स खेळले. दर गेम कमीत कमी साडेचार ते पाच तासाचा होता, काही गेम सहा तास चालत होते आणि लाखो लोक बघत होते. म्हणजे अगदी लाखो लोक लाईव्ह बघत होते. गुकेशसाठी गुकेश प्रेमी आणि जे बुद्धिबळ प्रेमी आहेत ते तर आवर्जून बघत होते. चौदा पैकी साडेसात पॉइंट्स गुकेशचे झाले आणि साडेसहा पॉइंट्स डिंग लिरेनचे झाले. तर असं साडेसातच्या पॉइंट्समुळे गुकेश पुढचा जगज्जेता झाला. तर ही खूप मोठी गोष्ट आहे, खूप चांगली गोष्ट आहे. तसंच जसं मी म्हटलं की चेससाठी लोकप्रियता वाढत गेली. गुकेशच्या जगज्जेतेपदामुळे लोकांना, मुलांना प्रेरणा मिळालेली आहे, एक प्रकारचं उत्तेजन मिळालेलं आहे, प्रेरणा मिळालेली आहे, ज्याला आपण मोटिवेशन म्हणतो. तर खूप लोक आता चेसबद्दल बोलतायत, घरोघरी चर्चा चालू आहे की कसा तो गुकेश जिंकला, तो कशामुळे जिंकला, म्हणजेच त्याच्या ऑपोनंटनी म्हणजे डिंग लिरेननी, त्या खेळाडूंनी काय अशा चुका केल्या ज्याच्यामुळे गुकेशला जिंकता आला शेवटचा गेम, ह्याच्याबद्दल पण खूप चर्चा चालू आहे जिथे कुठे आपण बघतोय. आणि एकंदरीत खूपच चांगला हा सगळा प्रकार चालू आहे जो बुद्धिबळात आत्ता आपण बघायला मिळतोय. कारण अजून एक गोष्ट म्हणजे काही महिन्यापूर्वी बुडापेस्ट हंगरी इकडे चेस ऑलिम्पियाड झाली होती. तर चेस ऑलिम्पियाडमध्ये एकशे सत्त्याण्णव देश खेळत होते. एकशे सत्त्याण्णव देशांपैकी भारताच्या पुरुष आणि महिला या दोन्ही ज्या टीम्स होत्या या दोघांनाही सुवर्ण पदक मिळालंय आणि ही खूप मोठी गोष्ट आहे. ही पंचेचाळीसावी चेस ऑलिम्पियाड होती आणि ह्याच्यामध्ये आपल्याला सुवर्ण पदक मिळाले, तर ही खूपच मोठी गोष्ट आहे. तर एकंदरीत जर का बघायला गेलं तर भारतामध्ये चेसचं जे लोकप्रियता आहे ती खूपच वाढत चालली असं आपण म्हणून म्हणायला हरकत नाहीये. असं खूप बघायला मिळायचं की पालक आहेत ते त्यांच्या मुलांना क्रिकेट किंवा फुटबॉल साठी जास्तीत जास्त घालायचे आणि चेसकडे एवढं कोणी बघायचं नाही. असं काही गैरसमज होते पालकांच्या डोक्यात की चेस हे फक्त हुशार मुलंच खेळू शकतात किंवा जी अभ्यासू मुलं आहेत ती फक्त चेस करतात. पण आता असं नाहीये. आता ह्यांना बघून, कारण कसं आहे, गुकेश फक्त अठरा वर्षाचा आहे आणि अठराव्या वर्षी तो अठरावा वर्ल्ड चॅम्पियन झालाय. म्हणजे अठराव्या वर्षी तो अठरावा जगज्जेता झालाय. त्यांनी या जगात एक नोंद केलेली आहे, स्वतःचं नाव केलेलं आहे. पालकांना देखील आपल्या मुलांना जेवढं होऊ शकेल तेवढं बुद्धिबळामध्ये घालायचा प्रयत्न करतायत किंवा काही ना काही करून ती मुलं खेळली पाहिजेत ह्याच्याकडे पालकांचा कल आहे. तसंच आणखीन एक मुलगा आहे फक्त साडेतीन वर्षाचा, तीन वर्ष आठ महिने. तो तीन वर्ष आठ महिन्याचा मुलगा, त्याला पंधराशेची फिडे रेटिंग मिळाली. जी फिडे रेटिंग असते, जी गुकेशची आता सत्तावीसशे प्लस आहे, तशीच त्या लहान मुलाला पंधराशेची फिडे रेटिंग मिळाली फक्त तो तीन वर्ष आठ महिन्याचा असताना. ही पण एक वेगळी नोंद आहे, हा पण एक वेगळा रेकॉर्ड आहे. तर हे सगळं बघता जी मुलांची पालक आहेत ते मुलांना कमीत कमी वयामध्येच बुद्धिबळ शिकवायला चालू करतायत आणि काही पालक ज्यांना बुद्धिबळाचा खेळ येतो खेळता ते घरच्या घरी सुरू करू शकतात किंवा मग तुम्ही कुठल्या तरी अकॅडमीमध्ये किंवा कुठल्या तरी संस्था असेल किंवा कोणी कोच असेल, कोणी टीचर असेल त्याच्याकडे तुम्ही मुलाला घालू शकता. तर तीन साडेतीन हे जे वय आहे ते आयडियल असतं, म्हणजे ते एकदम बरोबर वय असतं सुरू करण्यासाठी चेस. परंतु जर का आई वडील शिकवत असतील तर ते बरं आहे. जर का तुम्हाला कोणाकडून दुसऱ्या व्यक्तीकडून शिकवून घ्यायचं असेल तर मग पाच साडेपाच वर्षाचे एकदा मुलं झाली की तुम्ही सुरू करू शकता. तर एकंदरीत हेच आपण म्हणू शकतो की दोन हजार चौदा खूपच चांगलं वर्ष होतं भारतीय चेससाठी, कारण ऑलिम्पियाडमध्ये आपल्याला सुवर्ण पदक मिळाले. त्या व्यतिरिक्त चार अजून म्हणजे गुकेश, डोम्माराजू गुकेश, ग्रँडमास्टर अर्जुन एरिगाईसी आणि मुलींमध्ये दिव्या देशमुख आणि वंतिका अगरवाल ह्या दोघांना म्हणजे मेन्स टीम मध्ये दोन आणि विमेन्स टीम मध्ये दोन असे इंडिव्हिज्युअल बोर्ड म्हणजे त्यांचे वैयक्तिक बोर्डवरती त्यांना सुवर्ण पदक मिळाले चेस ऑलिम्पियाडमध्ये. तर एकंदरीत जर का बघायला गेलं तर बुद्धिबळाचा जो खेळ आहे त्याची जी लोकप्रियता आहे भारतात ती जास्तीत जास्त आता वाढत जाते आणि जास्तीत जास्त लोकांचा आणि मुलांचा कल ह्याच्याकडे येतोय हे आपल्याला बघायला मिळतंय, ह्याच्यात काही शंकाच नाहीये. आणि पुढच्या वर्षी तर कदाचित अजून जास्त लोकप्रियता वाढेल, त्याच्या पुढच्या वर्षी अजून वाढेल. कारण कसं असतं माहितीये, एक कोणाला तरी सुरुवात करावी लागते. जसं आता गुकेशने केलेलं आहे, फक्त अठराव्या वर्षी तो एक जगत जेता झालाय, वर्ल्ड चॅम्पियन झालाय, जी खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्या अगोदर विश्वनाथन आनंद होते, ग्रँडमास्टर विश्वनाथन आनंद पाच वेळा वर्ल्ड चेस चॅम्पियन, आजपासून अकरा वर्षापूर्वी. त्याच्यानंतर आत्ता अकरा वर्षानंतर परत एक भारतीय जगत जेता झालेला आहे.
श्रोतेहो, फिडे बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेआधी भारतानं पंचेचाळीसाव्या बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये खुल्या आणि महिला अशा दोन्ही विभागात सुवर्णपदकावर भारताची मोहोर उमटवली आणि आता डी गुकेश विश्वविजेता ठरला आहे. त्यामुळे बुद्धिबळ खेळाच्या बाबतीत आपण प्रचंड मोठा पल्ला गाठला असून जागतिक पातळीवर स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे.
आज अनेक मुलं बुद्धिबळ खेळत आहेत. त्याचा मुलांना कसा उपयोग होऊ शकतो याविषयी ऐकूया आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ प्रशिक्षक आणि मानसोपचार तज्ज्ञ कौस्तुभ वैद्य यांच्याकडून.
आपल्याकडे आत्ताच भारतात एक मुलगा, त्याचं नाव अनिश सरकार, तो फक्त तीन वर्ष आठ महिन्याचा आहे. आणि एक नवीन नोंद केली आहे, एक नवीन रेकॉर्ड केलेला आहे जगात, म्हणजे त्यांनी फिडे रेटिंग मिळवली आहे. फिडे रेटिंगचा अर्थ फिडेच्या इंटरनॅशनल टुर्नामेंट्समध्ये जाऊन त्यांनी तिथल्या इतर लोकांना ज्यांच्याकडे फिडे रेटिंग आहे त्यांना त्यांनी हरवून त्याची स्वतःची एक पंधराशेच्या लेव्हलची फिडे रेटिंग त्यांनी मिळवलेली आहे. हे खूप मोठी गोष्ट आहे. तसंच माझ्याकडे सुद्धा जेवढी आत्तापर्यंत समुपदेशनासाठी म्हणजे काउन्सिलिंगसाठी मुलं आलेली आहेत किंवा ज्यांचं मी I Q testing करायचो किंवा ज्यांना ए डी एच डी आहे, ए डी एच डीचा अर्थ attention deficit hyper activity disorder, ज्याला आपण चंचलता म्हणतो किंवा एका ठिकाणी लक्ष नाहीये, सतत उठून इकडे तिकडे जातोय किंवा आपण एखाद्या मुलाला तीन चार वेळा हाक मारल्यानंतर तो बघत नाहीये, अशी सुद्धा जी मुलं आहेत त्यांना सुद्धा जेव्हा बुद्धिबळ शिकवलं जातं किंवा अशी मुलं जेव्हा बुद्धिबळ खेळायला लागतात तेव्हा त्यांची एकाग्रता वाढते. हे सगळे जे त्रास आहेत ते कमी होताना दिसतात. हे पालकांनी मला येऊन सांगितलेलं आहे की बुद्धिबळ जेव्हापासून तो खेळायला लागलाय मुलगा किंवा मुलगी, आणि जेव्हा आवड निर्माण झालेली आहे बुद्धिबळ जोपासल्यानंतर आणि एका चांगल्या बऱ्यापैकी एक दीड वर्ष दोन वर्षानंतर आपोआप ती मुलं शांत झालेली आहेत. तर हेही बघायला मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे बुद्धिबळ जेव्हा एखादा मुलगा खेळतो तेव्हा त्याचं शालेय शिक्षणात सुद्धा त्याला मदत होते. जसं तुम्ही विचारलं की सर्वांगी विकास होतो का, तर हो, नक्कीच होतो. जी व्यक्ती बुद्धिबळ खेळते किंवा बुद्धिबळ शिकायला लागते एका कमीत कमी वयामध्ये, लाईक तुम्हाला बुद्धिबळ जेवढं कमी वयात शिकायला चालू कराल तेवढं चांगलं असतं. तर असं अशी खूप उदाहरणं आहेत. माझ्याकडे सुद्धा अशी खूप मुलं आहेत, माझे विद्यार्थी आहेत जे आता आठ नऊ वर्षाचे आहेत, पण ते माझ्याकडे दोन हजार अठरा पासून आहेत. म्हणजे तेव्हा ते अगदी साडेतीन चार साडेचार वर्षाचे होते तेव्हापासून मी त्यांना शिकवतोय. जी आत्ता काही मोठी झालेली मुलं आहेत जी माझ्याकडे बऱ्यापैकी एक चार साडेचार पाच वर्षापासून बुद्धिबळ शिकतायत, त्या मुलांमध्ये सकारात्मक बदल बघायला मिळालेले आहेत. ती पूर्वी चंचल होती, ती आता शांत झालेली आहेत. शालेय शिक्षणामध्ये त्यांना मदत होते बुद्धिबळामुळे, हे त्यांच्या पालकांनी आपणहून मला सांगितलं. तसंच काही आपल्या कॉग्निटिव्ह फंक्शन्स आपण त्याला म्हणतो. कॉग्निटिव्ह फंक्शन्स म्हणजे आपला जो मेंदू आहे तो काय काय कामं करतो, ती सुद्धा त्याला जेव्हा एखादा मुलगा तीन साडेतीन किंवा चार वर्ष जसं मी म्हटलं तर तेव्हापासून एखादा मुलगा जर का बुद्धिबळ खेळतोय आणि तो खेळत जातोय, तो जोपासतोय, तो रोजच्या रोज सराव करतोय, डाव लावून बघतोय, खेळतोय, जे काही त्याला सांगितलं गेलंय तो त्याप्रमाणे करतोय जर का काम, तर हे जे कॉग्निटिव्ह फंक्शन्स आहेत म्हणजे आपल्या डोक्याची जी काही कामं आहेत ती त्यांना खूप जास्त चालना मिळाल्यामुळे ती कामं चांगली होतात. म्हणजे निर्णय घेण्याची क्षमता वाढते मुलांमध्ये. कॅल्क्युलेशन्स मध्ये पण मदत होते आपल्याला, कारण बुद्धिबळात आपण काय करतो, आपण विचार करतो की मी एक काही खेळणार, मग माझ्या समोरचा व्यक्ती काही एक खेळणार, मग त्याच्यानंतर परत मी खेळणार, मग परत तो खेळणार, म्हणजे काळे मोहरा पांढरे मोहरा असा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपल्या बुद्धीला चालना मिळत जाते. अभ्यासामध्ये फोकस वाढतो, एकाग्रता वाढते. एका ठिकाणी बसून जास्तीत जास्त वेळ अभ्यास करण्यासाठी एकाग्रताच हवी, अजून तसं काही नकोय. त्याचबरोबरीने प्रॉब्लेम सॉल्व्हिंग सुद्धा चांगलं होतं मुलांचं. तर याच प्रकारे बुद्धिबळ हा एक सर्वांगीण विकासासाठी चांगला खेळ आहे हे आपण म्हणू शकतो. सगळ्या पालकांना हाच संदेश देऊ इच्छितो की तुम्ही जेवढ्या लवकर मुलाला जर का तुम्हाला बुद्धिबळ त्याला शिकवायचं असेल तर हा एक नक्कीच चांगला खेळ आहे, जे आता आपण बघतच आलोय. जसं आपण बघत आलोय, डोम्माराजू गुकेश सुद्धा वयाच्या लहान वर्षापासूनच बुद्धिबळ शिकतोय, खेळतोय. तसंच अजून सुद्धा खूप काही मुलं आहेत जी आता पुढची पिढी, म्हणजे एक तर झालं आपले विश्वनाथन आनंद, त्याच्यानंतर आता गुकेशची पिढी आणि त्याच्यानंतर आता अजून तिसरी पिढी जी अठरा एकोणीस वीस वर्षाची आहेत ती आंतरराष्ट्रीय स्तरावरती खूप चांगलं करतायत. हाच संदेश मी देऊ शकतो की तुम्ही लवकरात लवकर चालू करा. जसे ते थोडे अजून मोठे होतील, चार साडेचार पाच होतील, तसं तुम्ही एखाद्या शिक्षकाकडे किंवा एखाद्या कोचकडे किंवा एखाद्या अकॅडमीमध्ये मुलाला घालू शकता, जिथे ते अजून चांगलं शिकता येईल त्यांना आणि विविध प्रकारचे डाव बघता येतील, खेळता येईल.
दोन हजार चोवीस हे वर्ष भारतीय बुद्धिबळाचं कायापालट करणारं वर्ष ठरलं आहे. बुद्धिबळपटू डी गुकेश विश्वविजेता झाला आहे. त्यामुळे बुद्धिबळ खेळ खेळण्याकडे कल वाढत आहे. डी गुकेशच्या या यशामुळे भारताचं बुद्धिबळातील वर्तमान आणि भविष्य फार उज्ज्वल असल्याची खात्री सर्वांनाच पटली आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती गुरुनाथ तेरवणकर, समन्वय आणि लेखन प्रिया जाधव, निवेदन भक्ती सोनटक्के.